मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा ऑक्टोबर अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला आणि त्यांचे महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला झाले. मी एक पुस्तक लिहिलेलं आहे, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव. यातील जी अर्पण पत्रिका आहे त्यात काय लिहिलेलं आहे ते मी आपल्या पुढे सादर करीत आहे, ते वाचत आहे. बघा, हे अर्पण पत्रिका आहे या पुस्तकातील. प्रिय बाबासाहेब, तुम्ही आमच्यासाठी अफाट दारिद्र्य स्वीकारले. प्रिय बाबासाहेब, तुम्ही आमच्यासाठी अफाट दारिद्र्य स्वीकारले. आमरण अपमानाचे निर्मल निर्मम हलाहल पचवत कट्टर मनुवाद्यांसोबत अखंड लढत राहिले. डिस्ट्रिक्ट जजच्या गलेलठ्ठ पगाराच्या सरकारी नोकरीला ठोकर मारून तुम्ही सगर्व म्हणाले, माझ्या गळ्यात ही घोरपड बांधून मला जगायचं नाही. माझ्या शोषित पीडित हीनदीन समाज बांधवांच्या उत्कर्षासाठी, सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या एकूणच उत्थानासाठी मला लढायचं आहे. तुम्ही पोटच्या मुलाबाळांचीही कधी गय केली नाही. ती अशीच उपचाराअभावी अल्पावयातच काळाच्या पडद्याआड गेली. बाळ राजरत्न ज्यावर तुमचे जीवापाड प्रेम होते तो असाच अल्पशा आजाराने उपचाराअभावी मरण पावला. मातोश्री रमाबाई अशाच शेवटच्या श्वासापर्यंत सखोल दारिद्र्यात भरडत राहिल्या. त्या मातेने उपवास तापास भोगून तुमच्या जिद्दीला शेवटपर्यंत साथ दिली आणि शेवटी खंगून खंगून दीर्घ आजाराने आमच्यातून निघून गेल्या. तुम्ही आमच्यासाठी न्यूयॉर्क अमेरिका येथे एका ब्रेडवर दिवस काढून स्वतःच्या शरीराला व्याधी देऊन अठरा अठरा तास अभ्यास केला. कठोर परिश्रम घेऊन शिक्षणाचे उत्तुंग शिखर गाठले. रमाबाईला पैसे पाठवणे शक्य नव्हते म्हणून त्या माऊलीला स्वतःचे स्वर्णाभूषण विकून संसार चालवण्याचा सल्ला दिला. तुम्ही आमच्यासाठी स्वतः जीव मुठीत घेऊन लढले आणि मृत्यूच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढतच राहिले. अजूनही तुम्ही सुरू केलेला लढा हा संपलेला नाही.
बाबासाहेब, आज आम्ही खूप सुखी आहोत. वृद्ध आई वडील, भाऊ बहीण आणि आपला गरीब समाज यांना दारिद्र्याच्या तप्त निखाऱ्यावर होरपळ होरपळत ठेवून आज आम्ही खूप सुखी आहोत. आज आमच्याकडे दिमागदार बंगला आहे. रोज आम्ही वातानुकूलित गाडीत फिरतो. आमच्याकडे देखणे ऐश्वर, सुख आणि समृद्धी लोळण घेत आहे. फक्त एकच गोष्ट आमच्याकडे नाही, ती म्हणजे उदारता, समर्पण आणि संवेदना. तर जय भीम मित्रांनो, ही एक अर्पण पत्रिका होती, ती मी आपल्यासमोर वाचून दाखवलेली आहे. कदाचित याचा अर्थ तुम्हाला समजला असेल किंवा समजेल. तर जय भीम मित्रांनो.